वृद्धाने केली गर्भवती सून व नातूची निर्घृण हत्या, क्रूर मारेकरी अटक. वयोवृद्ध इसमाने आपल्या गर्भवती सुनेचा व नातूची निर्घृण हत्या केल्याची खळबळजनक घटना आदिवासी बहुल संग्रामपूर इथे आज घडली आहे. यामुळे तालुक्यासह बुलडाणा जिल्हा हादरलाय. या प्रकरणी तामगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. यामुळे घटनेचा तपशील कळू शकला नाही. प्राप्त प्राथमिक माहितीनुसार संग्रामपूर शहरात आज दिनांक तेवीस जानेवारी रोजी ही घटना घडली. यामध्ये पासष्ट वर्षीय आरोपी नारायण गायकी याने राहत्या घरातच आपली गर्भवती सून अश्विनी देवानंद गायकी व नातू समर्थ गायकी यांच्यावर कुऱ्हाडीने सपासप वार केले. यामुळे आठ वर्षीय नातू जागीच ठार झाला असून तर सून गंभीररित्या जखमी झाली आहे. अश्विनीला रुग्णवाहिकाद्वारे प्रथम वरवट बकाल इथे व नंतर शेगाव येथील सईबाई मोटे उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. मात्र अखेर तिचा मृत्यू ओढवला. आरोपी नारायण गायकी याला पोलिसांनी अटक केली आहे. तपास ठाणेदार सुरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनात उपनिरीक्षक दीपक सोळंके करत आहेत. वृत्त लिहेपर्यंत गुन्हा नोंदवण्यात आला नव्हता.
करत असताना आम्हाला दुपारी साधारण एक तीन वाजेच्या आसपास एक फोन आला. आपल्या संग्रामपूर शहरात जो आठवडे बाजार आहे या ठिकाणी एका महिलेवरती कुऱ्हाडीने वार करण्यात आला अशी आम्हाला माहिती मिळाली. तेव्हा आम्ही लागलीच आमचा जो जेवढा स्टाफ होता आम्ही त्या ठिकाणी घटना ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होती. त्या ठिकाणी आम्ही जे घटना घडली त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर त्या ठिकाणी एक जी महिला होती तिच्यावरती कुऱ्हाडीने अत्यंत क्रूरपणे वार केल्याचे आम्हाला त्या ठिकाणी दिसून आलं. आम्ही त्या लेडीजला, त्या महिलेला तात्काळ आम्ही ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी बोलावून तिला उपचार करता आम्ही त्या ठिकाणी रवाना केले. त्याच दरम्यान आम्हाला अजून त्या घराची आम्ही ज्यावेळेस आम्ही झडती घेतो त्या ठिकाणी आम्हाला खालच्या रूममध्ये, किचन रूममध्ये आम्हाला अजून एका मुलाचा त्या ठिकाणी आपल्याला मृतावस्थेत एक मुलगा त्या ठिकाणी आम्हाला आढळून आला. आम्ही जेव्हा त्यावेळेस त्याची माहिती काढली त्या ठिकाणी तर तो सुद्धा त्या ठिकाणी जागेवर मयत झालेला होता. पण आम्ही ज्यावेळेस त्या त्या मुलाला देखील आम्ही पुढील पंचनामा करण्यात आम्ही इन्क्वेस्ट करण्यासाठी आम्ही त्याला तात्काळ आम्ही त्या ठिकाणी वरवट बकाल ते आम्ही स्टाफच्या मार्फतीने आम्ही रवाना केले. त्या दरम्यान आम्ही घटनेची माहिती घेत असताना की घडला हा प्रकार नेमकी कुठल्या कारणामुळे झाला, कोणी केला याबद्दल आम्ही त्या ठिकाणी माहिती घेतो. त्याच वेळेस आम्हाला असं कळालं की हा जो सदरचा जी घटना झाली ती घटना जी मयत जी मयत होती, जी जखमी होती ती आणि जो मयत मुलगा होता यांना मारहाण करणारा दुसरा तिसरा कोणी नसून त्यांचा सक्का सासरा होता त्या ठिकाणी, त्या घरात राहणारा. मग ज्यावेळेस आम्ही त्या गुन्ह्याच्या पार्श्वभूमी त्याला आम्ही तात्काळ त्या ठिकाणी आम्ही त्याला ताब्यात पण आणलं, त्याच्याकडे चौकशी केली आम्ही ज्यावेळेस त्याच्याकडं आणि जी अजून त्या घरात दुसरी जी दुसरी सून होती त्यांच्याकडे चौकशी केल्यावर आम्हाला कळालं का चार वर्षापूर्वी हा जो याच्यातला जो सासरा होता, थोडक्यात जो आरोपी या गुन्ह्यातला, त्या आरोपींनी चार वर्षापूर्वी त्याच्या नावावर जी जमीन होती चार एकर, तिच्यावरती एक पंच्याहत्तर हजार रुपयाचं कर्ज त्या आरोपीच्या मुलांनी काढलेलं होतं. तर त्या मुलांनी ते कर्ज काढल्यापासून यांचे आणि त्यांच्यामध्ये सारखे वाद चालू होते त्या घरामध्ये ते कर्ज नील करण्याचे नील करण्याच्या अनुषंगाने त्या ठिकाणी. आणि त्याच्यातला जो आरोपी होता मग तो सासरा म्हणतो आपण, तो खूप रागट आणि तापट स्वभावाचा असल्यामुळे तो वारंवार त्याच्या हातात त्यावेळी जे जे भेटेल, लाकडी दांडका असो का काठी असो, त्याच्यानं तो नेहमी त्यांना मारहाण करायची आणि जीव करण्याची धमकी देत होता. असं साधारण भरपूर दिवसापासून यांच्यामध्ये हा प्रकार चालू होता.
परंतु आज नेमके काय झालं का, जो त्यांच्या घरामध्ये कोणतरी मयत झालं होतं, त्यांचे नातेवाईक बाहेरगावी, त्याच्यामुळे सर्व बाहेरगावी मयत आपल्या त्या नातेवाईकाच्या मयताच्या कार्यक्रमाला गेलेले होते. त्यावेळेस घरामध्ये फक्त ह्या दोन सुना आणि जो मुलगा होता तो मुलगा देखील त्यांचा जो सात वर्षाचा मुलगा होता समर्थ म्हणून, तर तो मुलगा शाळेत गेलेला होता दुपारच्या वेळेस. मग या दुपारच्या वेळेस यांनी साधारण दोन सव्वा दोनच्या आसपास सर्वजण तिची जी सून होती, जी जी याच्यामध्ये जी जखमी सून आहे ती आणि दुसरी सून, अशा दोन्ही सून वरती आराम करायला वरच्या खोलीमध्ये गेलेल्या होत्या त्यावेळेस. आणि त्यावेळेस हा जो सासरा होता, जो आरोपी त्यांचा, तो खालीच होता खालच्या रूममध्ये. थोड्या वेळाने मुलगा ज्यावेळेस शाळेतून आला, शाळेतून आल्यानंतर तो त्याचं दप्तर वगैरे ठेवून किचन रूममध्ये गेलेला होता त्यावेळेस. त्याच वेळेस नेमकी यांनी जो सासरा होता, जो याच्यातला जो आरोपी आहे थोडक्यात, यांनी त्या संधीचा फायदा घेऊन आणि त्याच्या डोक्यामध्ये ऑलरेडी यांचे भांडण चालू असल्यामुळे त्याच्या डोक्यामध्ये त्यांनी ते राग ऑलरेडी ठेवला होता खूप दिवसापासूनचा. मग त्याने ती संधी साधली का आज आपले दोन्ही मुलं आपल्या घरी नाही, घरी ते परगावी गेलेले असल्यामुळे त्यांनी त्या संधीचा